स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता दुपारनंतर मी ब्लॉग चालू करतो आहे, कारण की सकाळपासून खूप धावपळ आहे आणि जरा एक प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे मी साईडवरच आलो आहे आणि थोडं काम थांबलेलं आहे आपलं. तर तुम्हाला दाखवतो आज काय काम चालू आहे आमचं. तर चला, चिरे बघा इथे किती फुटलेले आहेत. साईडवर मी आलो आहे आणि जी चिऱ्याची गाडी टाकली ते ठेवताना बरेच चिरे फुटलेले आहेत आपले. आणि इथं आपलं सभागृहाचं काम चालू आहे. हे बघा, सभागृहाचं जे जोता आहे त्याला खाली आपल्याला चिरे लावायचे आहेत आणि कशा प्रकारे चिरे लावायचे ते बघा. चिरे लावून त्याला सांदीने भरायचं आहे. हे बघा, आणि ही आपलं थोडंसंच आता काम राहिलेलं आहे, पण आपले चिरे संपलेले आहेत. आणि चिरे जी आपण गाडी मागवली होती ते काय झालं, तो दुसरीकडे टाकला ना त्याने चिरे, त्याच्यामुळे खूप गडबड झाली. अशी आपल्याला सांदी वगैरे भरायची आहे. हे बघा, हे सांध्या तर भरायचं काम चालू आहे. बऱ्यापैकी इकडून कवर केलेलं आहे, तुम्हाला दिसेल ते बघा, अशा प्रकारे केलं आहे. आणि असं थोडं राहिलेलं आहे आपलं काय काम. तुम्ही गाडी मगाशी घेऊन आलो, पाण्याची टाकी आपल्या गाडीत, ते माल वगैरे बनवलं आहे. हे बघा काय काम चाललं आहे. मातीवर खाली मातीवरच बसायचं एकदम खाली. आधी चांगली हे माती चेचून घ्या, म्हणजे दाबून घ्यायची आहे, कारण की खाली जाता कामा नाही पाणी वगैरे मारल्यावर. त्याच्यानंतर हे करायचं आहे. हे बघा असं. चिरे आपल्याकडे थोडेच आहेत, फुटले बिटलेले आहेत, काय काय कोपरे गेलेले आहेत, त्याच्यामुळे काय लावू नाही शकत. आपल्याला काम व्यवस्थित पाहिजे. हे बघा काय झालं आहे, अशा प्रकारे काम चाललं आहे. तर बघूया आता चिऱ्याची गाडीची वाट बघतोय आम्ही, त्याच्यामुळे काय पुढे काम होऊ शकणार नाही. एकदम प्लेन सरफेसला केलेलं आहे. तुम्हाला पाणी दाखवतो, पाणी पण आपल्या संपत आलं, त्याच्यामुळे मी टाकी घेऊन आलो गाडीतून. हे बघा, अशी आपल्याला सांदी भरायची यांची. हे बघा कसं दिसतंय बघा, व्यवस्थित करायचं आहे, हे तुम्हाला दाखवतो मी फक्त. हे बघा असं, तर पुढे भविष्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. खाली जोता आपला एकदम मजबूत चिऱ्याने झाला आहे. हे बघा कसं केलेलं आहे.
तर गाडी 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 पूर्ण टाकी फुल भरून आणली आहे मी. हे बघा एकदम टनाटन भरले. टायर किती दबलेत बघा, पूर्ण खाली गेलं आहे, थोडंच गॅप आला आहे. चार बोटं फक्त जात आहेत, शिल्लक आहेत. तर अशा प्रकारे काय आहे. इकडे काजूना मोर आलेला आहे, हे बघा दिसेल तुम्हाला. गाडी पण आपली उन्हात आहे, टाकी आहे कारण त्याच्यामुळे मी इथं ठेवले गाडी आणून. टाकी नसती तर काय बाहेर काढता आली असती. हे बघा एवढ्या मालामध्ये हे आपलं भरून झालं पाहिजे, पण चिरा असता तर पटकन चिरा लावलेला असता पटापट. हे बघा काय ते इकडे कोणतरी आग लावली होती, सगळं ज जळून गेलेलं आहे. हे बघा काय झालं सगळं, एकदम आग वगैरे लागले त्याच्यामुळे जळून गेले सगळं. अशा प्रकारे काय काम चाललं आहे. तर चिरे येतील तेव्हाच आपलं काम व्हायचं आहे, नाही तर काय वाटत नाही. हे जेवढे सांधे वगैरे आहेत तेवढे पण भरून घ्या. दगड किती फुटला आहे बघा तुम्ही, ठेवताना व्यवस्थित नाही ठेवलं, पूर्ण तुकडे तुकडे झालेत त्याचे. किती नुकसान झालं आहे बघा, बरेच चिरे फुटलेत. हे बघा, आता बघूया काय होतंय कसं होतंय. चिऱ्याची गाडी येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवतो काय कसे आणतायत ते, चांगल्या प्रकारे काही चिरे आहेत काय दाखवतो तुम्हाला. फुटले नाही पाहिजेत मेन म्हणजे. किती नुकसान झालं आहे बघा, बरंच आमचं नुकसान झालं आहे चिऱ्याच्या गाडीमध्ये. तर तुम्हाला दाखवतो गाडी आली की, आणि काम चालू केलं की तुम्हाला दाखवतो मी.
जो सभागृहाचं काम करत होतो आणि तिथे आम्ही दगड लावला आहे जो जोत्याला, तर तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं. तर आता मी हे पूर्ण झालेलं आहे आपलं, फक्त सांदी वगैरे भरायची आहे. बाकी बहुतेक सांदी वगैरे आपली झालेली आहे भरून आणि थोडं बाकी काम आहे ते उद्यापर्यंत होऊन जाईल. तर आता किती आम्ही काम केलं आहे तुम्हाला दाखवतो आणि कसं आम्ही जोत्याला जांभा दगड लावला आहे आणि हे खूप म्हणजे मजबूत झालेलं आहे जोता. आता काही ते वरती स्लॅब पण टाकू शकतात, काय पण करू शकतात, कारण की थप्पी बांधकाम केलेलं आहे पहिलाच आणि बऱ्यापैकी मस्त दिसतंय. तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, असं जांभा दगड लावलेला आहे आपण जोत्याला. हे बघा, एक नंबर वाटतं असं. आता तुम्हाला मोबाईलमध्ये एवढं काही दिसणार नाही व्हिडिओमध्ये, पण खरंच खूप भारी आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर पाणी वगैरे मारलं आहे त्याच्यामुळे थोडं जरा ओलं ओलं झालं आहे, पण मस्त एकदम मजबूत झालं आहे बघा. काय संबंधच येत नाही फ्लोरिंगचा. हे म्हणजे खाली जोता हे करायचं तसे त्या टाईपमध्ये दगड लावले आहेत ते बघा. आणि आता फक्त चांदीने भरायचं राहिलं आहे आणि बाकी थोडं साईडनी कट्ट्याला प्लास्टर आहे, ते उद्यापर्यंत होऊन जाईल. आणि आज एवढं आम्ही बऱ्यापैकी काम केलं आहे. तर बघा किती मस्त वाटतंय. तर बऱ्याच मित्रांनी मला विचारलं होतं की one B two B H K आपल्याला घर बांधायचं किती स्क्वेअर फूट आहे. तर मित्रांनो इथं आम्ही एक घर बांधलेलं आहे, इथे जवळच आहे. त्याची पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकरच टाकेन आणि तुम्हाला दाखवेन की किती खर्च येतो आणि कशा प्रकारे ते मॅनेजमेंट केलेलं आहे आपण घराचं. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.